आज विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज शिवसेनेच्या सोळा आमदारांच्या अपात्रतेवर निर्णय देत शिवसेनेचे सोळाही आमदार पात्र ठरवलेले आहेत. दरम्यान शिंदे गटाचा व्हीप देखील वैध ठरला आहे. उद्धव ठाकरे गटाचे प्रतोद आणि व्हीप बेकायदेशीर ठरल्याने उद्धव ठाकरे गटाला हा मोठा धक्का देण्यात आला आहे. या निर्णयाचे बुलढाण्यात शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्याकडून स्वागत करत जल्लोष साजरा करण्यात आला आहे. यावेळी एकनाथ शिंदे यांच्या विरोधात कट रचणारे आज उघडे पडले असल्याचे म्हणत उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे चौदा आमदारही शंभर टक्के घरी बसतील असा दावा आमदार संजय गायकवाड यांनी केला आहे. या निकालानंतर ज्याप्रमाणे विरोधी पक्षाने सुप्रीम कोर्ट आणि निवडणूक आयोगावर आरोप केले त्याचप्रमाणे या निकालावरही ते आरोप करतील असे वक्तव्य आमदार संजय गायकवाड यांनी केले आहे.
आजचा हा आमदार अपात्रतेचा विषय लोकशाहीतला सर्वात मोठा विषय आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी जी उठावाने जी क्रांती केली होती, जे पक्ष असं समजत होते की एखाद्या पक्षाच्या एखाद्या पक्षातल्या कार्यकर्त्यांनी जर पक्षामध्ये काही बंड करायचा प्रयत्न केला तर त्याचं आयुष्य आपण खतम करू शकतो, त्याला त्याचा आपण जीव आपल्या यंत्रणेच्या माध्यमातून त्याचा जीव घेऊ शकतो, त्याचा राजकीय कार्यकाळ समाप्त करू शकतो. ही त्या सगळ्या उठाव करणं म्हणजे अशा प्रकारची कारवाई करणाऱ्या पक्षाच्या सगळ्याच नेत्यांना ही फार मोठी चपराक या ठिकाणची आहे की गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून ज्या माणसांनी आपलं परिवार सोडून हा एक एक मोठं काम राज्यामध्ये उभं केलं, राज्याचे मुख्यमंत्री ते झाले आणि त्यांना पक्षातून काढणं, त्यांना जीवानिशी मारणं हे जे काही घाणेरडं षडयंत्र ज्या उबाठाच्या लोकांनी मागच्या काळात केले होते, आज या ठिकाणी नियमाने त्यांना प्रचंड मोठी चपराक बसलेली आहे. अतिशय खालच्या पातळीवरचे आरोप त्यांनी आमच्या सगळ्या आमदारांवर केले, शिंदे साहेबांवर केले, अतिशय आपण बोलू शकत नाही असे आरोप त्यांनी या ठिकाणी केले. पण आज सगळ्या आरोपांना कायदेशीर उत्तर या ठिकाणी मिळालं आहे आणि महाराष्ट्रामध्ये हा खूप मोठा विजय आमचा झालेला आहे. याचा सकारात्मक परिणाम राज्यातल्या राजकारणावर होईल. पुढच्या काळामध्ये अशा प्रकारे पक्षातल्या लोकांना संपवण्याचा घाट कोणी घालणार नाही अशी मोठी चपराक या निर्णयाने मिळालेली आहे.
तुमच्यावर वेळोवेळी गद्दार हा शिक्का लावण्यात आला, तुम्हाला हिनवण्यात आलं, काय म्हणाल?
आता हे सगळे हिन हिनवाचे प्रकार, गद्दाराचे प्रकार आता हे सगळे कायद्याने ठेचून काढलेले आहे. आता पक्षामध्ये आमचे तर काही अपात्र झाले नाही, पण त्याच्यात चौदा लोकांचं काय होईल आता हे सांगण्याची आवश्यकता नाही, कारण त्यांचा प्रतोद बेकायदेशीर आहे, त्यांचा व्हीप बाईक बेकायदेशीर आहे, त्यांच्या आमदारांनी केलेला गट बेकायदेशीर आहे. म्हणून आता त्यांच्या चौदा आमदारांना शंभर टक्के घरी बसावं लागणार आहे, हे मात्र शंभर टक्के खरं आहे. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी हा घाट रचला आज सगळं उलटी उलटा त्यांचा हा पासा पडलेला आहे. आता ते एकच बोंबलतील, जसा त्यांनी मागे निवडणूक आयोगावर आरोप केला, सुप्रीम कोर्टावर आरोप केला, तसा आता यांच्यावर ते आरोप करतील की यांचे सगळा निर्णय, परंतु सत्य स्वीकारायला ते आज तयार नाही. शेवटी संविधान आहे, संविधानाच्या चाकोरीत जे काही आयुध अध्यक्षांना आहेत त्या आयुधांच्या आधारे हा निकाल राज्यामध्ये झालेला आहे आणि तो शंभर टक्के हे उबाठाचे लोक मान्य करणार नाही, परंतु ते कायद्याने सगळ्या लोकांना मान्य केलं पाहिजे.
उद्याचा महाराष्ट्र कसा असेल? आजच्या निकालानंतर राजकीय परिस्थिती काय असेल उद्याच्या महाराष्ट्रात?
ज्या ज्या लोकांनी आमच्या लोकांना स- संपवण्याचे घाट त्या ठिकाणी घातला होता, आता काळाने त्यांच्यावर तो घाला उलटा केलेला आहे. ते लोक भविष्याच्या राजकारणात बाद होणार आहेत. आता त्यांना म्हणजे चिन्ह तर आमचं कायम झालंच आहे, पक्षही आमचा कायम झाला आहे, पण आता हे पुढचा जो काही पक्ष आहे हा मात्र हा दिशाहीन या ठिकाणी होणार आहे.